Dnyaneshwari Marathi अनुवाद अध्याय दुसरा सांख्ययोग ओवी क्रमांक दोनशे एकावन्न ते तीनशे. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, ज्याप्रमाणे कापराची रास करावी आणि मग तिला अग्नी लावून द्यावा किंवा मिष्टान्नास जालिम विष घालावे किंवा देवयोगाने मिळालेल्या अमृताचा घडा लाथ मारून पालथा करावा, त्याचप्रमाणे फलाचा अभिलाष धरून ते आयत्या घडलेला धर्म विनाकारण फुकट घालवतात. मोठ्या आयासाने पुण्य जोडावे आणि मग संसाराची अपेक्षा का ठेवावी? पण पहा, ज्यांना सद्बुद्धी प्राप्त झालेली नाही अशा त्या अज्ञानी लोकांना हे समजत नाही, त्याला काय करावे? ज्याप्रमाणे एखाद्या सुग्रम स्त्रीने उत्तम पक्वाने करून ती केवळ द्रव्याच्या आशेने विकून टाकावी, त्याचप्रमाणे हे अविचारी लोक सुखोपभोगाच्या आशेने हातचा धर्म दवडतात. म्हणून अर्जुना, वेदांच्या अर्थवादामध्ये मग्न झालेल्या त्या लोकांच्या मनात पूर्णपणे ही दुर्बुद्धी वास करत असते, हे लक्षात ठेव. हे अर्जुना, वेद वर सांगितल्याप्रमाणे तिन्ही गुणांची कार्य असणारे भोग आणि त्यांची साधने सांगणार आहेत. म्हणून तू ते भोग व त्यांच्या साधनांच्या बाबतीत आसक्ती बाळगू नकोस. तसेच सुख दुःखादी द्वंद्वांनी रहित नित्य वस्तू असणाऱ्या परमात्म्यात स्थिर योगक्षेमाची इच्छा न बाळगणारा आणि अंतःकरणाला ताब्यात ठेवणारा हो. तू असे निसंशय समज की वेद हे सत्व, रज व तम या त्रिगुणांनी व्याप्त आहेत. म्हणून त्यापैकी उपनिषदादी जे भाग आहेत ते केवळ सात्विक आहेत. आणि अर्जुना, केवळ स्वर्गसूचक अशा कर्मादिकांचे ज्यात निरूपण केलेले आहे ते बाकीचे वेदांचे भाग रज तम या गुणांनी युक्त आहेत. म्हणून हे केवळ सुखदुःखाला कारण होणारे आहेत असे तू समज व त्यांचे ठिकाणी कदाचित तुझे मन जाईल तर ते जाऊ देऊ नकोस. तू तिन्ही गुण टाकून दे, मी माझेपण न धरू नकोस, पण अंतःकरणात फक्त एका आत्मसुखाचा विसर पडू देऊ नकोस. सर्व बाजूनी भरलेला मोठा जलाशय मिळाल्यावर लहान जलाशयाची मनुष्याला जेवढी गरज असते तेवढीच गरज चांगल्या प्रकारे ब्रह्म जाणणाऱ्या ब्रह्मज्ञानाला वेदांची उरते. जरी वेदात पुष्कळ गोष्टी सांगितलेल्या आहेत, अनेक विधी निषेधांचे प्रकार सुचवले आहेत, तरी त्यापैकी जेवढे काही आपल्या हिताचे असेल तेवढेच घ्यावे. ज्याप्रमाणे सूर्योदय होता सगळे रस्ते पुढे स्पष्ट दिसू लागतात, म्हणून तितक्या सगळ्याच रस्त्यांनी का जावायचे सांग बरे. किंवा पृथ्वीच्या पाठीवर वाटेल तितके पाणी जरी असले तरी त्यातून आपण आपल्या गरजेपुरतेच घेतो. त्याचप्रमाणे जे ज्ञानी आहेत ते वेदार्थाचा विचार करतात, मग त्या शाश्वत जे इष्ट त्याचेच ग्रहण करतात. तुला कर्म करण्याचा अधिकार आहे, त्यांच्या फळाविषयी कधीही नाही. म्हणून तू कर्माच्या फळाची इच्छा करणारा होऊ नकोस, तसेच कर्म न करण्याचाही आग्रह धरू नकोस. म्हणून अर्जुना, एक या दृष्टीने पाहिले तर स्वकर्मच यावेळी तुला उचित आहे. आम्ही सर्व गोष्टींचा विचार करून पाहिला तेव्हा असेच आम्हाला मनाला बरे वाटले की तू आपले विहित कर्म सोडू नयेस, परंतु कर्मफलाच्या ठिकाणी आशा ठेवू नये आणि निषिद्ध कर्म करण्याविषयी प्रवृत्ती होऊ देऊ नकोस. हा सदाचार निष्काम बुद्धीने आचरावा. हे धनंजय अर्जुना, तू आसक्ती सोडून तसेच सिद्धी आणि असिद्धी यामध्ये समान भाव ठेवून योगात स्थिर होऊन कर्तव्य कर्म कर.
समत्वाला योग म्हटले आहे. अर्जुना, तू निष्काम कर्मयोगाने युक्त होऊन कर्मफलाचा अभिलाष टाकून मग मनपूर्वक विहित कर्म करावीस. परंतु दैवाच्या अनुकूलतेने हातात घेतलेले कर्म जरी यथासांग पार पडले तरी त्यात विशेष काही संतोष मानावा हेही नको. किंवा काही कारणामुळे हे आरंभलेले कर्म जरी सिद्धीस न जाता तसेच अर्धवट राहिले तरीही त्या संबंधीच्या असंतोषाने आपल्या चित्ताची गडबड होऊ देऊ नये. हाती घेतलेले कर्म सिद्धीस गेले तर खरोखर आपले कामच झाले, पण जरी अपुरे राहिले तरी ते सफल झाले असे समज. कारण असे पहा, जेवढे म्हणून हातून कर्म होईल तेवढे सगळे जर परमात्म्याला समर्पण केले तर सहजच पुरे झाले असे समज. आणि अपूर्ण कर्माविषयी हा जो मनाचा समतोलपणा आहे ती खरी योगस्थिती आहे. निष्काम कर्मयोग तिलाच ज्ञानी पुरुष म्हणतात. या समत्वस्वरूप बुद्धियोगापेक्षा सकाम कर्म अत्यंत तुच्छ आहे. म्हणून हे धनंजय अर्जुना, तू समबुद्धीच्या रक्षणाचा उपाय शोध, म्हणजे बुद्धियोगाचा आश्रय घे. कारण फळाची इच्छा बाळगणारे अत्यंत दीन असतात. अर्जुना, चित्ताची समता हे योगाचे वर्म आहे असे समज. या योगात मन व बुद्धी यांचे ऐक्य असते. मनाचा संकल्प व बुद्धीचा निश्चय यात विरोध नसतो. समबुद्धीचा पुरुष पुण्य व पाप या दोहोंचाही या जगात त्याग करतो, अर्थात त्यापासून मुक्त असतो. म्हणून तू समत्वरूप योगाला चिकटून राहा. हा समत्वरूप योगाचा कर्मातील कौशल्य आहे, म्हणजेच कर्मबंधनातून सुटण्याचा उपाय आहे. पार्था, बुद्धियोगाचा निष्काम कर्मयोगाचा विचार करून तुलनेने पाहता सकाम कर्माचा भाग हा फारच कमी प्रतीचा दिसतो. परंतु आरंभिते सकाम कर्म जेव्हा करावे तेव्हाच पुढे हा निष्काम कर्मयोगाची प्राप्ती होते. कारण असे की करता करता सकाम कर्मातून कर्तृत्वमद आणि फलास्वाद टाकून राहिलेले जे शेषकर्म ती सहजच योगस्थिती होय. म्हणून बुद्धियोग हाच भक्कम पायावर उभारलेला आहे. त्यावरच अर्जुना तू आपले मन स्थिर कर व मनाने फलाशेचा त्याग कर. जे बुद्धियोगाचा आश्रय करतात ते संसार सागराच्या पलीकडे जातात. त्यांचीच पाप व पुण्य दोहोंच्या बंधनातून सुटका होते. कारण समबुद्धीने युक्त असलेले ज्ञानी लोक कर्मापासून उत्पन्न होणाऱ्या फळाचा त्याग करून जन्मरूप बंधनापासून मुक्त होऊन निर्विकार परमपदाला प्राप्त होतात. ते निष्काम कर्मयोगी कर्म तर करताच, पण कर्मफलाला मनाने शिवतही नाहीत. म्हणून अर्जुना जन्ममरणाच्या त्या येरझारात बंद पडतात. अर्जुना, ते बुद्धियोगाचे आचरण करणारे लोक मग आनंदाने ओथंबलेले व कधी न ढळणारे असे पद पावतात. जेव्हा तुझी बुद्धी मोहरूपी चिखलाला पूर्णपणे पार करून जाईल तेव्हा तू ऐकलेल्या व ऐकण्यासारख्या इह पर लोकातील सर्व भोगापासून विरक्त होशील. अर्जुना, ज्यावेळेला हा मोह तू टाकशील आणि तुझ्या मनात वैराग्याचा संचार होईल त्यावेळेस तू असा वरीलप्रमाणे होशील.
मग शुद्ध व गंभीर असे आत्मज्ञान तुझ्या ठिकाणी उत्पन्न होईल व त्या योगाने तुझे मन सहज निरीच्छ होईल. तेथे तशी तुझी स्थिती झाल्यावर आणखी पुढे काय समजून घ्यावे किंवा जे काही ज्ञान मागे मिळवलेले आहे ते पुन्हा आठवावे, हे सर्व अर्जुना केवळ जागच्या जागीच राहील. तऱ्हेतऱ्हेची वचने ऐकून विचलित झालेली तुझी बुद्धी जेव्हा परमात्म्यात अचलपणे स्थिर राहील तेव्हा तू योगाला प्राप्त होशील, म्हणजे तुझा परमात्म्याशी नित्यसंयोग होईल. इंद्रियांच्या नादाने जी बुद्धी फाकते म्हणजे चंचल होते ती पुन्हा आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होईल. मन केवळ समाधीच्या सुखाशुद्ध आत्मसुखाच्या ठिकाणी ज्यावेळा बुद्धी स्थिर होईल त्यावेळा संपूर्ण निष्काम कर्मयोग तुझ्या हातात आला असे समज. अर्जुन विचारले, हे केशवा, जो समाधीत परमात्म्याला प्राप्त झालेला आहे अशा स्थिरबुद्धी पुरुषाचे लक्षण काय? तो स्थिरबुद्धी पुरुष कसा बोलतो, कसा बसतो आणि कसा चालतो? त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, हाच अभिप्राय मी आता विचारतो. हे करुणासागर श्रीकृष्णा, तो तू सांग. मग श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना, तुला हे जे योग्य वाटेल ते मोकळ्या मनाने खुशाल विचार. या बोलण्यावर अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, देवा, स्थितप्रज्ञ कोणाला म्हणतात व त्याला कसे ओळखावे सांग बरं. आणि ज्याला स्थिरबुद्धी म्हणतात व जो समाधी सुखाचा निरंतर अनुभव घेतो त्याला कोणत्या लक्षणाने ओळखावे? तो कोणत्या स्थितीत असतो, कोणत्या प्रकारे वागतो, हे लक्ष्मीपती श्रीकृष्णा मला सांगावे. तेव्हा ऐश्वर्यादी सहा गुणांचे आश्रयस्थान व परब्रह्माचा अवतार असलेला श्रीकृष्ण काय बोलला तो ऐका. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, ज्यावेळी हा पुरुष मनातील सर्व कामना पूर्णपणे टाकतो आणि आत्मानेच आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट राहतो त्यावेळी त्याला स्थितप्रज्ञ असे म्हटले जाते. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, एक मनात जी उत्कट विषयासक्ती असते ती आत्मसुखात अडथळा आणते. जो सदा तृप्त असतो, ज्यांचे अंतःकरण नेहमी आनंदाने भरलेले असते, परंतु अशा जीवात्म्याची ज्याच्या कामाच्या संगतीने विषयामंत पतन होते, तो काम ज्याच्या सर्वथैव गेलेला असतो व ज्यांचे मन निरंतर आत्मसुखात निमग्न राहते तो पुरुष स्थितप्रज्ञ होय असे समज. तो दुःखदायक प्रसंगी ज्याच्या मनाला खेद वाटत नाही, सुखाच्या प्राप्तीविषयी ज्याला मुळीच इच्छा नाही, तसेच ज्याचे प्रीती, भय, क्रोध नाहीसे झाले आहेत अशा मुनी स्थिरबुद्धी म्हटला जातो. कितीही दुःख प्राप्त झाले तरी ज्याचे चित्त खिन्न होत नाही आणि जो सुखाच्या प्रबळ इच्छेने कधी अडकला जात नाही, अर्जुना, त्याच्या ठिकाणी स्वभावतःच काम क्रोध नसतात आणि त्याला भय हे केव्हाच माहीत नसते, असा तो परिपूर्ण होय. असा जो अमर्याद आहे आणि जो उपाधी सोडून भेदरहित झालेला असतो तो स्थिरबुद्धी होय असे समज. जो पुरुष सर्व बाबतीत स्नेहशून्य असून त्या त्या शुभ किंवा अशुभ गोष्टी घडल्या असता प्रसन्नही होत नाही किंवा त्याचा द्वेषही करत नाही, त्याची बुद्धी स्थिर असते. परिपूर्ण चंद्र आपला प्रकाश देताना हा उत्तम हा अधम असे ज्याप्रमाणे म्हणत नाही त्याचप्रमाणे जो सर्वत्र सारखा समबुद्धीने वागतो ज्याच्या ठिकाणी अशी निरंतर समता व भूतमात्रांशी सदयता असते आणि कोणत्याही वेळी ज्याच्या चित्तात पालट म्हणून कसा तो होत नाही, काही चांगले प्राप्त झाले तरी त्यापासून होणाऱ्या संतोषाला पगडा ज्याच्या मनावर बसत नाही व वाईट गोष्ट झाल्यामुळे तो खिन्नतेला तावडीत सापडत नाही. याचप्रमाणे जो हर्ष शोकरहित असतो व आत्मज्ञानाने संपन्न असतो तो स्थिरबुद्धी होय असे अर्जुना जाण. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.